नमस्कार मित्रांनो, मी समीर नलावडे आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या युट्यूब चॅनल mr. समीर नलावडेवरती सहर्ष स्वागत करतो. आणि आजचा आपला व्हिडिओ जो होतोय तो शेती संबंधित आहे आणि तुम्हाला दाखवतो. आज मी जी मागची व्हिडिओ बनवलेली ना नारळाच्या झाडावर चढण्यासाठी, म्हणजे माडावर, आप इकडे माड म्हणतात, माडच, त्या माडावरती चढण्यासाठी एक शिडीचा वापर करतात. ती शिडी आपल्याला वरती जेव्हा नारळ काढायला जातो तेव्हा तिथे आपल्याला उभं राहण्यासाठी थोडा वेळ आपण नारळ काढण्यासाठी वगैरे खूप चांगली आहे. आणि आपली जी सेफ्टी आहे त्या पूर्ण सेफ्टीनुसार आपण ते नारळ वगैरे काढतो. तर ह्या शिडीचं खासियत अशी आहे की खूप चांगली शिडी आहे ही आणि तुम्हाला दाखवतो मी. तर जेवढे म्हणजे मोठमोठे बागायतदार वगैरे असतात, नारळ नारळाची झाडं वगैरे लावलेली असतात त्यांची, समजा शंभर असतील दोनशे असतील, तर त्यांना ते नारळ काढून घेणं दुसऱ्याकडून परवडत नाही. कारण आता ते दीडशे रुपये कुठे दोनशे रुपये अशा प्रकारे नारळ काढण्यासाठी घेतले जातात. तर हे स्वतःचे जास्तीत जास्त रुपये वाचवावे अशा हेतूने हा व्हिडिओ मी बनवतोय. तर चला तुम्हाला दाखवतो ती शिडी आणि ते नारळ कसे काढतात. तर मागे पण व्हिडिओ टाकला होता, बऱ्याच जणांचे कमेंट्स होते की ही शिडी वरती जाऊन स्टॉप कशी करतात, कारण त्या व्हिडिओमध्ये मी सांगायला विसरलो होतो. तर मी तुम्हाला आता हे या व्हिडिओमध्ये दाखवतोय. आणि दुसरी कमेंट अशी होती की ही शिडी कुठे भेटेल आणि आम्हाला कशी भेटेल, तर खाली मी माझा कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, तर माझ्याशी कॉन्टॅक्ट करा, मी तुम्हाला नक्की सांगेन की ही शिडी कुठे आणि कशी भेटेल. तर चला दाखवतो तुम्हाला ही शिडी, पुढे व्हिडिओ बघत राहा आणि जर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका, जेणेकरून आपल्या शेतकरी बांधवांचं आपल्यामुळे भलं होईल. तर चला जाऊया, दाखवतो मी तुम्हाला शिडी कशी लावतात आणि कसं चढून नारळ काढले जातात. तर चला दाखवूया. तरी बघा मित्रांनो, ही अशी अशा प्रकारे ही नारळाची शिडी आहे. ही बघा, हे जे पुढे तुमका वायर रोप दिसतात ना, ह्याच्यावरच सगळं काम आहे या शिडीचा. आणि ह्यो असा बेल्ट ह्यो आपल्या कमरेक लागतो. हे बघा अशा प्रकारे कंबर आणि मशनी कडकवचो. आणि ही शिडी दाखवतो मी तुमका आता. चला, ह्याचा काय चालला बघा, माका देणार नाही, पुरणपोळी खाता एकटो एकटो. आणि माका दाखव गेलो, ए बारको खंय गेलो तो. अरे बघा, मागच्या वर्षीचो म्हणजे मागच्या वेळेचो जो माड होतो तोच आता असा, आणि त्याच माडावरती नारळ काढूचे आपले. आणि ते बघा माड दाखवतो किती उंच होतो. चला हे बघा याचा काय चाललाय बघा, दिवाळीचे दिवाळी म्हणते होळी इली आहे यांची.
पुताने
बघा होळीचे पिचकार आहे बघा, त्या बघा भावाभावांचा प्रेम बघा किती ओतू जात आहे बघा.
होळी उद्या होता होळी.
<laughs> ए नजर लागत हा, नजर काढून घेतो, घे नजर काढून घे त्याची. बघा माड बघा किती उंच आहे तो. हो बघा खूप उंच माड, साधारण तीस फूट तरी उंच. आणि नारळ बघा बघा लागले. तर हेच नारळ काढूच्यासाठी आता शिडी लावून आम्ही मी वरती जातले. तर चला दाखवते तुमका कशी लावायची. तरी बघा ह्यो पट्टो आणि ही शिडी हा, हे मी तुमका आता दाखवते कशी लावतात ती. आणि माड लावा, मोबाईल दिलाय पप्पांकडे. हे बघा हो असं पट्टो हडे दाखवा, काही दाखवते तर दाखवा. हे बघा हे बघा ह्यो पट्टो. तर ह्यो जो पट्टो हो असो घेऊन लॉक आहे याचा, आणि ह्याच्यात आपल्या कसं लावतो
बघा
हो बघा अशा प्रकारे आपल्या पट्टो. हे बघा हे एका ह्याच्यात घालून घेतो एका साईडीक, आणि दुसरी साईड अशी आहे असं घालून घेतलो की काढायचं काही लॉक होता.
आज होळी.
हे बघा हे अशा प्रकारे लॉक झालं. आता हे येऊचं नाही अजिबात, आपण काढत नाही तोपर्यंत.
आज भिजवायचं.
आणि एका असं पुढे घ्यायचं आणि हो ह्याचा काम वरती, ते ही जा लॉक आहे ना तर त्या शिडीतनं काढून घ्यायचं आणि एका लावायचं अशा. ह्याचा नको तर काहीतरी चालला. तर ही जी शिडी आहे हाय यावं पप्पा जवळ यावा. तर हे बघा ह्या ह्या शिडीवरती लिहिलेलाच असतात तरी पण सांगते, ही लेफ्ट हा आणि ही लेफ्टची कशी आहे ती ओळखायची, तर ह्या गेला काही समजत नाही. तर हे बघा ह्यो जो पोर्शन आहे ह्यो मोठो दिसतो तुमका, आणि ह्या शिडीचो ह्यो पोर्शन हा राईट साईडचो ह्यो लहान हा बघा. तर ही शिडी आता कशी लावायची ती दाखवते. लेफ्ट शिडी आहे ती आपली खाली राहता आणि राईटची शिडी वरती राहता वरच्या साईडला. तर आता लावून घेऊया आधी शिडी. पहिली लेफ्टची लावायची, लेफ्ट साईडची म्हणजे डाव्या साईडची आपल्या डाव्या पायात येतली. हे बघा अशा प्रकारे ते घालून घ्यायची. आणि ह्या याचा पॅडल आहे, तर पॅडल असा अडकवचा, तुमका कष्ट नको थांबत. हे बघा ह्या पॅडल हा तर अशा प्रकारे हे बघा ह्याचं दोन क्लिप आहेत खाली, ते क्रॉस करून ना ते अडकवच्यात आणि हे आपल्या क्रॉस क्रॉसमध्ये लावच्यात. म्हणजे दाखवते तुमका एक मिनिट लावूनच दाखवायचे ना.
रुपये होय होते चाळीस रुपये.
अप. हे बघा, हे अशा प्रकारे ही सेट करूची आहे. दाखवतो मी कशी केलं आहे ती. हे बघा, हे क्लिपी आहेत, हे असे होतात. हे बघा, हे अशी करून ह्यातून अशी टाकून घ्यायची. हे बघा, ही ही अशी बाहेर येतात. तर ही अशी टाकून आतमध्ये ही फिरवायची की टाईट होता. तर अशा प्रकारे ही एक शिडी लावून झाली आहे आणि दुसरी लावून घेते, मग दाखवते बाकीचे व्हिडिओ. हे बघा, हे ही आता उजव्या साईडची आहे, दुसऱ्या पायातली. तर ही आपल्या अशी टाकून घेऊन ही फिरवून घ्यायची. ही एकदा सवय झाली की पटपट तुम्ही लावू शकतास, पण तोपर्यंत थोडी थोडा वेळ लागतो. हे बघा, ही अशी ह्याच्यातून काढून घ्यायची. हय त्याचे वेगळे नॉब आहेत, ह्याच्यातून काढून ह्याच्यातून काढून हयसून घेऊची आपल्याला अशी दुसऱ्या साईडने. आणि हे बघा, ह्याच्यात तुमका दिसतला परफेक्टली. हे बघा कसे लावचे असत. इकडची जी ह्या ह्या साईडने येतात ती दुसऱ्या साईडीक लावची आहे. ही आता खराब झाली आहे, जुनी झाली आहे शिडी, त्याच्यामुळे गंजले आहेत ते. ते बघा अशा प्रकारे हे लॉक करायची. ही शिडी आपली तयार झाली. तर हे ह्या आपल्या उजव्या पायात येताला पॅडल आणि ह्या डाव्या साईडीक. तर दाखवते आता तुमका लॉक, जा मी मागच्या व्हिडिओत विसरलो होते. तर ह्या बघा, ह्या लॉक हा म्हणजे ही जी कडी आहे ना, ही कडी काय काम करता, आपण जेव्हा वरती जातो तेव्हा हे बघा, हे होल दिलेले ह्या पट्टीक पूर्ण खालतागत वरती जातो नारळ काढूक, तेव्हा आपल्या ही ह्या लॉक टाकूचा थंय जाऊन, म्हणजे काय की जेणेकरून ह्या पॅडल जाग्यावर रावला आणि आपल्या खाली वरती शिडी होऊची नाही, त्याच्यासाठी त्या लॉक दिलेला. तर चला आता वरती जाऊन नारळ काढूया. तर अशा प्रकारे हे शिडीचं सेटअप करून घेतलं मी बघा. तर जाऊया आपण वरती. चला आता हे पट्टो दाखवतोय बघा, तो जो पट्टो आहे ना, तो जो पट्टो हा तो आपण लावून घ्यायचो. तो आता कसं लावायचं दाखवतोय बघा. ही जी डाव्या साईडची शिडी आहे ना, ही मोठा असताय बघा, हे त्याच्यातून ह्या काढून घ्यायची अशी. हो, हे बघा त्या ह्याच्यात रावली, म्हणजे तुमचा जो बॅलन्स हा तर पूर्ण या पट्ट्यावरती थंय वरती रावतला. आणि त्याचा लॉक आहे बघा, ह्या दाबायचा, ह्या पहिला काय ह्या दाबताला असा, आणि ह्या लॉक होता. तर दाखवते वरती जाऊन आता तुमका ती कशी काम करता ती, अशा प्रकारे. हे बघा, तर ही आपल्या शिडीसाठीच नाही तर वरती गेल्यावरती ती माडाक अशी गोल फिरवून घेऊची आहे. माडाच्या गोल साईडने फिरवून घेऊन परत आपल्या घरी अडकवची, म्हणजे आपण माडावरती लावतलो पूर्णपणे.
केला असेल तर हे बघा, आपण शिडीवरती कसा राहायचा, तर ह्यो पाय आपलो ह्या पॅडलमध्ये लावतो लेफ्ट साईडच्या, आणि ह्याच्यावर पाय देऊन ह्याच्यावर लोड देऊन आपण उजव्या साईडच्या ह्याच्यात पाय ठेवायचो. ही झाली आपली शिडीवरती मजबूत पकड, की आपण ह्या फक्त पॅडल उचलायचा नाही, सॉरी लॉक टाकले तर कोण अडचलो शिडी व्हिडिओ बनवतो. तर ह्या पॅडल वर उचलायचा आणि हे बघा अशा प्रकारे ही लॉक होता. जवळ आहे बाप्पा, शिडी फक्त दाखव माका. हे बघा अशा प्रकारे ह्या पॅडल काम काय करतात बघा, अशा प्रकारे ह्या लॉक करूचा काम करतात. म्हणजे आपलं वजन जा होता पूर्ण या तारेवरती येता, ह्या ही तार आणि ती मजबूत असतात त्याच्यामुळे त्याच्यावरती वजन असतं पूर्ण आपलं. तर चला आता वरती जातोय, तिकडसून जा.
ठीक आहे.
दिसतंय न्ही? मध्ये एकदा असं टच करा मध्ये, मग तुम्ही दिसतलं क्लिअर. तर अशा प्रकारे आता आपण वरती जाऊया. मी तुमका दाखवण्यासाठी स्लो स्लो जातोय, नाही तुम्ही खूप फास्ट जाताय याच्यावरती. हे बघा अशा प्रकारे अशा प्रकारे आपण माडावरती चढू शकतो.
आणि आणा ते.
तर मी थोड्याच वेळात तुम्ही बघितलं असाल माडावरती येऊन पोहोचलेलो आहे. आणि चला आता वरती जातोय मी आतमध्ये. आधी ह्या काढूचा लागतं आपल्या, त्याच्याशिवाय पुढे जाऊ घेऊ ना.
लांब राव. लोकांच्या पडद्यात जाऊन तू लांब. माझं मारती हा, माका मारती. किती बाबा.
तर आपल्याला आता वरती जाऊचा, वरती फुल मुळापर्यंत जातली शिडी. हे बघा अशा प्रकारे. आणि आपण वरती जेव्हा येतो तेव्हा वरती माड जो असा तो बारीक होत गेलेलो असा आहे बघा, असं तुमका दिसता माड हे बघा बारीक झालेलो हा आणि खाली आपलं माड मोठं असं, त्यामुळे जरा प्रॉब्लेम होता थोडंसं, पण घाबरायचं नाही. ही शिडी जी आहे ती आपला किती पण वेट घेऊ शकतं, त्याच्यामुळे ह्या शिडीवरती आपलं सगळं बॅलन्स असतं. तर हे बघा मी आता पूर्ण वरती जातलं, अजून जरा वर जातलं आणि ही शिडी लॉक करतो. आता ही शिडी आपण मग खाली दाखवल्याप्रमाणे हैसर इल्यावरती लॉक केली. आता आपली जी शिडी आहे ती ना वर जाऊची, हे बघा ना खाली होती, आणि हे पॅडल ही शिडी आपली खाली दाखवल्याप्रमाणे लॉक झाली. आणि आता ह्यो बेल्ट जो हा तो आपलं काम करतो पुढे. तर हे बघा तो असं काढून घ्यायचं आपण, फक्त आपण लक्षात ठेवायचं की आपण माडावरती उंचावर आहोत, त्याच्यामुळे पटकन आपण माडा घे बघा अशा प्रकारे हे जो बेल्ट हा तो टाकून घ्यायचो आणि अडकवून घ्यायचो. तर आता मी पूर्णपणे हे बघा अशा प्रकारे बेल्टवर असं आहे बेल्ट आणि आपली शिडी आपल्या बॅलन्स करू का, हे बघा अशा प्रकारे मी हात पण सोडलाय, हे बघा बघू शकतास काही होऊ शकत नाही, कारण आपण लोड पूर्ण बेल्ट आणि शिडीवर असं आपलं. चला आता नारळ काढूया पटपट, खाली होऊया. आपण नारळ बघू शकतो, हवे तसे खाली उतरून काढू शकतो. हे बघा अशा प्रकारे सगळे काढू. मी कोयतो आणलंय ना वरती, कोयतो कोयतो पण आपल्या आणू घेता. कोयतो आणल्यावर आपलं काम फास्ट होऊ शकतं, डायरेक्ट पेंडी तोडून खाली टाकू शकतो आपण. दिसतंय मी झूम करा ना जरा, झूम करा. तर तुम्ही बघत असाल या माडावर नारळ काढणं रिस्की काम आहे, पण ह्या शिडीमुळे आपल्या सहज सोपे आहे, काही प्रॉब्लेम होत नाही शिडीवरती. हे आपण माड वगैरे साफसफाई करूचं काम पण आरामात करू शकतो. आणि आपल्या औषध वगैरे जेव्हा टाकूच असतं माडाच्या बुंद्यात तेव्हा सुद्धा ही शिडी चांगलं काम करतं. आपण ही शिडी लावली हयपर्यंत की आपण वरती जाऊ शकतो, ही शिडी हयच ठेवू म्हणजे माडाक लावूनच, आणि शिडी औषध टाकून झालं की आपण खाली परत शिडीवरती येऊ शकतो. मग तो व्हिडिओ मी दुसऱ्या ह्याच्यात टाकीन नंतर.
मित्रांनो खाली पपयाचं एक झाड आहे बघा. हे नारळ जे असते आपण काढताना त्या झाडावरती पडू शकतो, परंतु ह्या शिडीमुळे एक फायदा असा की त्या झाडा बिडा बाकीची आजूबाजूची जी झाडं असते वाचवून आपण हे नारळ जे ते हातान सरळ डायरेक्ट हातात असे काढून खाली टाकू शकतो, जेणेकरून आपल्याला समजतं की आपण खंय नारळ टाकलो. ते बघा आता आपले नारळ जे आहेत ते काढून झालेले आहेत, तुडता वगैरे काय आपल्या तोडूची नाही. तर आता मी खाली उतरतोय आणि खाली उतरताना सेम प्रोसेस, तो पट्टो आपल्या पहिल्यांदा काढून घेतो. हे बघा अशा प्रकारे बेल्ट काढला आपण, लेफ्टच्या डाव्या साईडच्या शिडीमधनं काढून घेतला आणि एका परत लावलो. एकदा तुमका सवय झाली की तो पट्टो लावची गरज लागणार नाही. आणि या लॉक ह्या सुद्धा काढून घ्यायचं, इझिली हळू पाय उचलून काढून जागेवर अडकवायचा आणि खाली यायचं. तर खाली येताना काय करायचं, सेम प्रोसेसमध्ये आपण पॅडल उचलायचा, शिडी हळूहळू खाली ठेवायची. आता काय होतं बऱ्याच वेळा तारे अडकतात हे, त्याच्यामुळे तुम्ही घाबरून जायची गरज नाही. आपला जोपर्यंत आपण दुसरो पाय पहिलो पाय उचलून खाली ठेवत नाही तोपर्यंत आपण दुसरो पाय उचलायचो नाही, तोपर्यंत आपलं दुसरं पाय जागेवरच राहावा पाहिजे. तर सेम दुसऱ्या पायाचा हे फक्त इतक्या लक्षात ठेवा की जोपर्यंत आपण खात्रीशीर पहिलो पाय टाकलो नाही लेफ्ट साईडचो तोपर्यंत आपण राईट साईडचो पाय चालवायचो नाही. हे बघा अशा प्रकारे. आणि ही शिडी जी आहे ती माडाक फिट बसतं, त्याच्यामुळे घाबरायची काय गरज नाही. हे बघा जवळ हे बघा मित्रांनो, आता तुमका दाखवतोय सेम प्रोसेस हा खाली उतरायची. पण हे पॅडल उचललाच ना की शिडी तुमची फ्री झाली माडातनं की तुम्ही खाली घ्यायची, आपल्याला जेवढी खाली घ्यायची आहे तेवढी, आणि लोड द्यायचो. लोड झालो की टाईट होता. हे बघा अशा प्रकारे, अशा प्रकारे. आणि खाली गेलास की तुमका उतराक सोपं आहे. हे बघा पूर्ण काय शिडी जाग्यावर राहता, आपण खाली उतरून घ्यायचं. माझा बेल्ट अजून पण कमरेत त्याचा, तो काढून आपण फ्री करू शकतो. फ्री झालो. आता माका दाखवा.
तर आपले नारळ काढून झाले की तुमका शिडी पण दाखवलं आणि काही माहिती देऊची आहे. आता ती थोड्याच वेळात देते. <coughs> आधी शिडी काढून घेते. शिडी काढताना पण सेम प्रोसेस आहे, यावं दाखवते. इकडे हे बघा, हे जे नॉब आहेत जे आपण लावले, हे जे नॉब आहेत जे आपण लावले ते सेम प्रोसेसमध्ये काढूचे आहेत. ही ही जी ताडी आहे ह्या ताडीचाच काम आहे सगळं. हे बघा, असा करून एका असं करून सरळ केली की ही बाहेर येतात. नंतर आपण ही अशी काढू शकतो. <laughs> व्हिडिओग्राफर जरा नवीनच समजून घ्या. <laughs> पप्पांका व्हिडिओ करूक सांगितलेलो, बाकी कोण माका भेटला नाही. हे बघा, अशा प्रकारे ही आपण शिडी काढून घेतली आणि ही शिडी काढून पटकन काढून होता. लोक सांगतात खूप वेळ लागता, पण माका तर वाटतं की ही शिडी एकदम बेस्ट आहे नारळ काढण्यासाठी. ह्याची किंमत किती काय, दुकान खंय गावतली वगैरे तुमका सगळा मी कॉलवर सांगीन. खाली नंबर दिलेले असतले, त्या नंबरवर कॉल करा. हे बघा, डिस्क्रिप्शनमध्ये प्लस कमेंटमध्ये पण मी नंबर देतलो आहे, टेन्शन घेऊ नको, शिडी भेटून जाईल. हे बघा, अशा प्रकारे आपण ही शिडी काढून घेतलेली आहे. हे दोन आणि पट्टो, आपली ही शिडी तयार. तर मित्रांनो, त्या माडाचे नारळ काढून झाले आणि मी आता दुसऱ्या माडा दिले. हे बघा, शिडी लावून घेतले. आता ह्याचे पण मी नारळ काढतले. तर हां, सांगूचा काय होता विसरले. तर हा ह्यो जो पूर्ण व्हिडिओ ना, ह्यो म्हाका मालवणी बनवचो तो पहिलो जो ह्या झालो तो आपलो मराठी झालो आणि आता मालवणी. म्हाका सवय झालेली आहे मराठी बोलायची, म्हणजे व्हिडिओमध्ये मराठी बोलतोय, प्रत्यक्षात मी असं बोलत असते, आता बोलतोय तसं. <coughs> तर तेवढा काय धरून चलत राहा नको. जे प्रत्येकजण म्हाका सांगत राहतात की असं काय तू व्हिडिओ तसं बोलतं, मराठी बोलतं, असं प्रत्यक्षात बोलतंस तसं बोल, म्हणजे मालवणीत बोल. तर कधी कधी त्या इकडे तिकडे होऊन जातं थोडाफार. तर तुम्ही आता हे पूर्ण व्हिडिओ बघितलास, तुमका कसं वाटलं तर नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि सगळ्यांका शेअर करा, जेणेकरून मी तुमका पहिल्यांदाच सांगितलं की आपल्या म्हणजे माझ्यासारखे किंवा माझ्यासारखे बरेच असे शेतकरी मित्र ब बंधू बांधव आहेत, त्यांका भरपूर मोठमोठे बागे असतात. माझे तर ही दहा बारा झाडं आहेत माडाची, तर त्यांच्यासाठी खूप चांगली शिडी आहे आणि स्वतःहून ते काढू शकतात. रोज त्यांनी दहा दहा बारा बारा माडाचे जरी काढले तरी त्यांका खूप होता. पण ते जे काय शंभर दोनशे रुपये आपल्याला द्यायचे लागतात माड साफ करूच्यासाठी म्हणा किंवा औषध घालूच्यासाठी किंवा माडावरती नारळ काढूच्यासाठी, हे त्यांचे पैसे वाचूक शकतात. आणखीन खूप चांगल्या प्रकारची शिडी आहे, मी तुमका दाखवलं आहे. <clears throat> आणि ही कधी म्हणजे म्हाका वाटता ही शिडी आम्ही घेतली तेव्हा खूप म्हणजे अशी नवीन होती, पण तेव्हा ती ऑपरेटिंग फास्ट होत नव्हता, म्हणजे ती नवीन होती ना, मग ती जे हे तुमका हे दिसतात तारे दिसतात ना, हे फास्ट ऑपरेट होत नव्हते. पण आता ही जुनी झाल्यामुळे ना ही लवचिकपणा येईल ह्या स्प्रिंगमध्ये, तर ती आता मस्त चालता आणि तुमका खो पुढे पुढे चांगली म्हणजे चांगल्या प्रकारे ती ऑपरेटिंग करूक येतली. प पहिले एक दहा एक माड तुम्ही करून बघितलास ना की तुम्ही ट्रेन होतलास, माझी फुल गॅरंटी आहे, माझी व्हिडिओ बघून तुम्ही फुल ट्रेंड होणारच. तर व्हिडिओ आवडलो तर नक्की लाईक करा आणि शेअर करूक विसरा नको सगळ्यांका. आणि चॅनलवर नवीन असशात तर सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन नक्की प्रेस करा, जेणेकरून माझे जेवढे व्हिडिओज नवनवीन येत राहतले ते तुमका लगेच भेटतले. तर चला भेटाया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत take care and bye bye.